हॅलो फ्रेंड्स, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं अडतीस साईजचा हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे क्रॉसपट्टीचा, तर त्याची संपूर्ण कटिंग आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर बघा आपण ब्लाऊजची कटिंगसुद्धा याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. इथं बघा मी पेपर घेतलेला आहे आणि नेहमीप्रमाणे बघा आपण आता जो पेपर आहे त्याच्या बंद बाजूला आपल्याला ब्लाऊजची जी पूर्ण उंची असते तर तिचं माप टाकायचं आहे. तर पंधरा इंच मला तयार उंची पाहिजे, मी इथं सोळा इंच घेतलेला आहे, एक इंच एक्स्ट्राचं घ्यायचं आहे. आता बघा उंचीनुसार मी या पद्धतीने मार्किंग करून घेतलेली आहे आणि सरळ लाईन आखून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही जी उंची घेतलेली आहे त्याचं माप आहे ते. त्याच्यानंतर बघा अडीच इंचावरती आपल्याला एक मार्किंग करायची आहे या पद्धतीने. आता बघा अडीच इंचाची आपल्याला या साईडला पट्टी सोडायची आहे, तर त्यासाठी जेवढी उंची आहे ब्लाऊजची तुम्ही इथं आखलेलं आहे तिथपर्यंत या पद्धतीने तुम्ही अडीच इंचाची या पद्धतीने मार्किंग करून घ्यायची. त्याच्यानंतर हा आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर हे जे माप सांगते मी, तुम्ही छत्तीस साईजसाठी सुद्धा हीच मापं टाकून तुम्ही ब्लाऊजची कटिंग करू शकता. तर इथं बघा अडीच इंचाचा आपलं इथं बॉक्स तयार झाला. त्याच्यानंतर जी लाईन आखलेली आहे तिथून आपल्याला पुढे शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर शोल्डर इथं मी साडेपाच इंच घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा सहा इंच मुंडा घ्यायचा आहे. तर हे अडतीस साईजचं ब्लाऊज आहे, तर तुम्ही छत्तीस साईजसाठी सुद्धा साडेपाच इंच इथे शोल्डर आणि सहा इंच मुंडा घेऊ शकता. आता बघा शोल्डर आणि मुंडा आपण या पद्धतीने जोडून घेणार आहोत. तर या पद्धतीने बघू शकता. त्याच्यानंतर आपल्याला इथं छातीचा चौथा भाग टाकायचा आहे साडेनऊ इंच. त्याच्यानंतर बघा मी दीड इंच मार्जिन घेतलेला आहे, तर दीड इंचसुद्धा भरपूर होतं, तर त्यासाठी मी इथं दीड इंच मार्जिन घेतलेला आहे. तुम्हाला जर म्हणजे तुम्ही नवीन जर शिकत असाल तर तुम्हाला जास्त मार्जिन घ्यायची असेल तर तुम्ही दोन इंच मार्जिन घेऊ शकता इथं. आता इथं बघा वरती आपण साडेनऊ इंच आणि दीड इंच मार्जिन असं टोटल ते अकरा इंच झालं. तर खालच्या साईडला सुद्धा अकरा इंचवरती मार्किंग करून घ्यायचं आहे. तर आपण बघा इथे टक्स वगैरे घेतो त्यासाठी ते एक्स्ट्राचे घेत असते मी. आता एवढं झालं. त्याच्यानंतर बघा आपल्याला मुंड्याचे माप टाकायचे आहे. तर पाठीमागचा मुंडा दीड इंचावरती आणि पुढचा जो मुंडा आहे तर तो आपल्याला एक इंचावरती इथं मार्किंग करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघा साईज मोठी आहे त्यासाठी बघा जे मार्किंग केलेलं आहे तर ते तो पॉईंट न धरता मी त्याच्या खालून इथं मग दोन दोन पॉईंट म्हणजे आपले टेपचे सोडले, तर त्यानुसार इथं मुंड्याचा आकार दिलेला आहे. आता एवढं कटिंग करून घेऊया आपण, म्हणजे आपल्याला पुढची मापं जी आहे ती टाकायला सोपं जाईल. तर सर्वात पहिले बघा कटिंग करताना जो पाठीमागचा जो मुंडा आहे तर तो इथं कट करून घ्यायचा आहे सर्वात पहिले. तर आपण पाठीमागचा पार्ट आणि पुढचा पार्ट इथं सोबत कटिंग करणार आहोत त्यासाठी.
आता इथं बघा गळा रुंदीचं माप टाकायचं आहे आपल्याला. त्याआधी जी मापं घेतलेली आहे ती लिहून घेऊया. तर अडीच इंच जी आपण पट्टी सोडली, त्याच्यानंतर साडेपाच इंच शोल्डर घेतलं, सहा इंच मुंडा, छातीचा चौथा भाग साडेनऊ इंच आणि दीड इंच मार्जिन घेतलेलं आहे. तर हे अडतीस साईजचं ब्लाऊज आहे. तर त्याच्यानंतर बघा आपल्याला इथं अडीच इंचाची इथं गळा रुंदी घ्यायची आहे. अडीच इंच घ्यायचं. त्याच्यानंतर पुढचा जो गळा आहे तर तो सहा इंच होता, त्याच्यात अर्धा इंच घेतले मी, म्हणजे साडेसहा इंच टोटल इथं पुढचा गळा घेतलेला आहे. आता आपल्याला गळ्यासाठी या पद्धतीने बॉक्स तयार करायचा आहे. त्याच्यानंतर बघा आपण खालून वरती एक इंचावरती मार्किंग करायची आहे. एक इंच घेतलं बघा, म्हणजे आपल्याला जो पुढचा गळा आहे तर त्याचा शेप द्यायला एकदम सोपं जातं त्यासाठी. तर साडेसहा इंच पुढचा गळा घेतला. त्याच्यानंतर बघा जो गळा आखलेला आहे आपण, म्हणजे गळा साडेसहा इंच घेतलेला आहे, तिथून या पद्धतीने जसं मी दाखवते आहे तशी तिरकस लाईन आखून घ्यायची आहे. आता बघा क्रॉसपट्टीचा हा ब्लाऊज आहे, तर तिरकस जी लाईन आखलेली आहे तिथं अडीच इंचावरती मार्किंग करून ठेवायची आहे. त्याच्यानंतर बघा आपण जो उभा टक्स आहे ब्लाऊजचा, तर तुम्ही ब्लाऊजवरनं मोजून घ्यायचा आहे किंवा तुम्ही अंगावरनं जर माप घेतलं असेल तसं तुम्ही मोजायचं आहे. तर अकरा इंचाचा इथं मी उभा टक्स घेतलेला आहे आणि आडवा जो आहे तर तो इथं सव्वा चार इंच घेतला आहे. तर शोल्डरपासून आपल्याला इथं उभा टक्स असतो त्याची मार्किंग करायची आहे आणि आडवा टक्स मी जिथं तिरकस लाईन आखलेली आहे तिथून आडव्या टक्सची मार्किंग केलेली आहे. तर हा झाला आपला उभा टक्स आणि हा झाला आडवा टक्स. तर काय डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आता इथं बघा चार आणि एक लाईन आखली म्हणजे सव्वा चार इंच इथं आडवा टक्स घेतलेला आहे. आता क्रॉसपट्टीसाठी बघा इथं अडीच इंच आपण तिरकस लाईन आहे तिथं आखून घेतलं आणि दुसऱ्या साईडला दोन इंच घ्यायचं आहे. तर पेपर पॅटर्न तयार करताना तुम्ही कटोरीचं ब्लाऊज असेल किंवा क्रॉसपट्टीचं म्हणजे प्रिन्स प्रिन्स कटचं असेल तर तुम्ही अडीच आणि दोनचीच इथं आखायची आहे क्रॉसपट्टी. त्याच्यानंतर बघा मधलं जर आपण उभा टकची मार्किंग केलेली ती लाईन आहे तिथून एक इंच खालून वरती मोजलेलं आहे आणि त्याच्यानंतर हे दोघं पॉईंट जोडून घेतले. आता बघा टक्स आपल्याला दोघं साईडला दीड दीड इंचाचे घ्यायचे आहे. तर बघू शकता मी इथं एवढं मार्किंग इथं मी दीड दीड इंच दोघं साईडला घेतलं, म्हणजे पफ आहे तो एकदम ब्लाऊजला व्यवस्थित येतो प्रिन्सेसचा, त्यासाठी. आता या पद्धतीने टक्सची मार्किंग करून घेतली आणि सिंपल असा आपल्याला प्रिन्सेसचा इथं शेप द्यायचा आहे. तर बघू शकता इथं एकदम परफेक्ट असं आपलं ब्लाऊजचं ड्राफ्टिंग झालेलं आहे. तर हवं तर तुम्ही इथं स्क्रीनशॉटसुद्धा काढू शकता आणि वहीमध्ये आकृती काढून घ्या, म्हणजे नंतर तुम्ही जर ब्लाऊज कटिंग कराल तर तेव्हा तुम्हाला पेपर कटिंग तयार करायला सोपं जाईल. आता बघा दोघं पार्ट सेपरेट करून घेतले. इथे छोटासा कट्स मारला आहे मी आणि खालीसुद्धा मार्किंग करून घेतली. म्हणजे काय होईल, आपलं पाठीमागचा पार्ट आहे तर ही एक्स्ट्रा पट्टी त्याला लागणार नाही, त्यासाठी इथं व्यवस्थित मी कट करून घेतले आणि फोल्ड करून घेतलेलं आहे.
आता इथे बघा कटिंग करताना पुढचा जो पार्ट आहे तर त्याचा पहिले सर्वात पहिले मुंड्याचा आकार कटिंग करायचा आहे. त्याच्यानंतर इथं बघा आपण गळा कटिंग केलेला आहे. तर इथं तिरकस लाईन आखलेली आहे, तिथून असं या पद्धतीने गळ्याचा जो शेप होता तर तो व्यवस्थित यावा यासाठी मी या पद्धतीने कट करून घेतलं. त्याच्यानंतर बघा क्रॉसपट्टी आहे तीसुद्धा आपल्याला इथं या पद्धतीने कटिंग करून घ्यायची आहे. तर आपल्याला वेगळी अजून वाढीव क्रॉसपट्टी इथं कटिंग करायची आहे त्यासाठी तर इथं टक्स आहे मधला तो तो सर्वात पहिले कट करून घेतला मी आणि इथं दोघं पार्ट आहे ते सेपरेट करून घ्यायचे आहे. तर बघू शकता किती सोपी पद्धत आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग इथं. आता इथं बघा बाहीची कटिंग करायची आहे. तर इथं डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे आणि माझा जो उजवा हात आहे त्या साईडला बंद बाजू आहे. तर आता बाही लांबी साडेचार इंच आहे तर एक इंच मार्जिन घेतलेला आहे मी, म्हणजे साडेपाच इंच बाहीची इथं लांबी घेतलेली आहे. आता इथे बघा छातीची घडी अकरा इंच होती तर दहा इंच मी बाहीची घडी घेतलेली आहे. तर साडेनऊ इंच प्लस आपण दीड इंच मार्जिन घेतलं होतं तर ते टोटल आपलं अकरा इंच झालं होतं. तर बाहीची कटिंग करताना छातीच्या घडीमधून एक इंच मायनस करून आपल्याला बाहीची घडी टाकायची आहे. तर हा पण नेहमी लक्षात ठेवायचा कटिंग करताना बाहीची. तर इथे बघा आपण ही जी लांब माप टाकलेलं आहे तर ती इथं बाहीची घडी आहे आपली दहा इंच. आता वरून बघा मी बाहीचा आकार देण्यासाठी अडीच इंचावरती मार्किंग केलेलं आहे. तर बघू शकता परफेक्ट असा हा ब्लाऊज बसतो. तर आता आतल्या साईडला बघा जिथं अडीच इंच मोजलं तिथून आतल्या साईडला दोन इंचावरती मार्किंग करायचं आणि त्याच्यानंतर तिरकस लाईन आखून घ्यायची आहे. आता आपल्याला बघा इथं तीन पॉईंट घ्यायचे आहे दोन दोन इंचाचे. आता पहिला जो पॉईंट आहे त्याला खाली अर्धा इंच घ्यायचं आणि पुढचे जे दोन आहे तर त्यांना वरती वरच्या साईडने अर्धा इंच घ्यायचा आहे. आता इथे बघा सर्वात पहिले मुंड्याचा आकार कसा द्यायचा, तर पहिला जो पुढचा जो मुंड्याचा आकार आहे तो सर्वात पहिले द्यायचा आहे. तर बघू शकता इथं पहिला पॉईंट आपण खाली घेतला आहे तिथं घ्यायचं, दुसऱ्या पॉईंटच्या खालून घ्यायचं आहे आणि वरती तिसऱ्या पॉईंटच्या वरती काढायचा आहे आपल्याला तो आकार. आणि या पद्धतीने बघा एकदम परफेक्ट असा माशासारखा शेप द्यायचा आहे आपल्याला. म्हणजे काय होतं बाहीला चुन्या वगैरे होत नाही त्यासाठी. आता खाली बघा दंडघेर घ्यायचा आहे साडेसहा इंच. त्याच्यानंतर मी इथं दोन इंच मार्जिन घेते कारण साईज मोठी आहे तर त्यासाठी. तर हे बघा आपले मार्जिन एवढे राहणार आहे. आता हे दंडघेर इथं आपण साडेसहा इंच घेतलेलं होतं. आता बाहीची कटिंग करून घेऊया आपण. तर सर्वात पहिले बघा कटिंग करताना वरचा जो आकार आहे मुंड्याचा बाहीचा तर तो सर्वात पहिले कटिंग करायचा आहे. आता इथं बघा या पद्धतीने कटिंग झाल्यावरती जे आपण दंडघेरचं माप मोजलेलं होतं तिथून मार्जिनसहित आपल्याला या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बाही ओपन करायची आणि पुढचा जो मुंड्याचा आकार दिलेला आहे तर तो सर्वात पहिले कट करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने बाही एकदम परफेक्ट आपली कटिंग झालेली आहे. तर बाही लांबी बघा आपण साडेचार इंच होती, प्लस आपण त्याच्यात एक इंच मार्जिन घेतलेलं आहे, म्हणजे टोटल आपलं साडेपाच इंच बाही लांबी झालेली आहे. आता क्रॉसपट्टी कशी काढायची बघा, तर साडेतीन इंच एका साईडला घ्यायचं. आता अकरा इंच आपली घडी घेतलेली होती, तर अर्धा इंच किंवा एक इंच तुम्ही मार्जिन घेऊन घ्या इथं, म्हणजे आपल्याला कमी पडायला नको त्यासाठी एक्स्ट्राचं मार्जिन घ्यायचं त्याच्यासाठी. आता इथं बघा एका साईडला तीन इंच घेतलं आणि दुसऱ्या साईडला साडेतीन इंच घेतलेलं आहे. आता किंचित थोडासा असा गोलाकार आकार द्यायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे. तर ही झाली आपल्या अडतीस साईजची क्रॉसपट्टी. तर बघू शकता इथं या पद्धतीने. आणि स्टिचिंगचा व्हिडिओसुद्धा बघा बरेचसे टाकलेले आहे मी, तर तुम्ही पाहिले नसेल तर सु तो सुद्धा नक्की पहा. आता हे बघा सर्व पेपर पॅटर्न आपल्याला ब्लाऊजवरती कटिंग करायची आहे. तर इथं बघा मी साईज मोठी आहे त्यासाठी एक मीटर अस्तरचं कापड घेतलेलं आहे. तर सर्वात पहिले बघा बंद बाजूकडून मी अस्तरचं कापड माझ्या साईडला ठेवलेलं आहे. सर्वात पहिले आपल्याला बंद बाजूकडून पाठीमागचा जो पार्ट आहे तर तो या पद्धतीने ठेवायचा आहे, बघू शकता तुम्ही. आता इथे कोणतीही आपल्याला कोणताही मार्जिन ॲड न करता जसं आहे तसं आखायचं आहे, म्हणजे आपलं पॅटर्न आहे ते एकदम परफेक्ट येईल. म्हणजे कटिंग करताना आपल्याला इथं काही अडचण जाणार नाही त्यासाठी. तर इथं बघा मी पाठीमागचा पार्ट आखून घेतला, त्याच्यानंतर आपण कटिंग करून घेऊया, म्हणजे तुम्हाला इथं मला दाखवायला बरं होईल दुसरं पॅटर्न आहे ते कसं ठेवायचे आणि कसे कटिंग करायचे. आता बघा इथं सर्वात पहिले बाहीची कटिंग करून घेऊया, म्हणजे आपल्याला पुढचे जे इथं पॅटर्न आहे ते ठेवायला सोपं जाईल. आता इथं बघा ओपन बाजू घेतलेली आहे मी आणि त्या साईडला आपल्याला बाही ठेवायची आहे. तर बाही संपूर्ण बघा ओपन करून ठेवते मी, म्हणजे आपल्याला कटिंग करायला सोपं जाईल. तर जसं आहे तसं इथं मार्किंग करून घेते, बघू शकता तुम्ही. आता असं नाही की ही बाही आपण पाच इंचची कटिंग साडेपाच इंचची कटिंग केलेली आहे तर मार्जिन सहील, तर तुम्ही लांब बाहीची कटिंग करायची असेल तर तरीसुद्धा ही बाही ठेवून तुम्ही जी तुम्हाला जेवढी लांब बाही पाहिजे आहे तेवढे तुम्ही कटिंग करू शकता. आता बघा इथे मार्किंग केलेलं आहे तसंच इथं मी कटिंग करून घेते. तर बघू शकता इथं या पद्धतीने व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं बाहीची कटिंगसुद्धा आपली इथं झालेली आहे. तर बघा शेप एकदम परफेक्ट आलेला आहे. आता त्याच्यानंतर बघा जे पुढचे पार्ट आहे आपले तर ते व्यवस्थित कसे बसत आहे ते आपण इथे ॲडजस्ट करून घेऊया, कोणता पार्ट कुठे बसतोय ते, आणि त्याच्यानंतर कटिंग करून घेऊया. तर पुढचे पार्ट जे आहे ते बघा या पद्धतीने ठेवले मी, म्हणजे शोल्डर आहे ते आपल्याला सरळ ठेवायचे आहे, तिरकस वगैरे ठेवायचं नाही. तर या पद्धतीने बघा आता शोल्डर आहे तसंच आणि पुढचा गळासुद्धा तसाच आखायचा आहे आणि इथं आपली हुकपट्टी येणार आहे. आता बघा जिथं आपण प्रिन्सेसची जी कटोरी जॉईंट करणार आहोत तर त्या साईडला फक्त आपल्याला अर्धा इंच वाढवायचा आहे. बघा मी दाखवते आहे तुम्हाला सेम त्याच पद्धतीने, म्हणजे ते आपल्याला दोघं पार्ट जोडायला तिथे कमी पडायला नको त्यासाठी एक्स्ट्राचं वाढीव इथं मी अर्धा इंच घेतलेला आहे.
तर पहा आता आपण कट करून घेऊया. म्हणजे दोघं पार्ट जिथे जॉईंट करायचे आहे त्या साईडलाच फक्त आपल्याला अर्धा इंच वाढवायचा आहे. तर पहा या पद्धतीने आपण आता कट करून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, तर व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं आहे. जे खडूचे मार्किंग केलेलं आहे सेम त्यालाच कटिंग करायचं आहे बघा. आता इथं बघा आपल्याला प्रिन्सेसची कटोरीसुद्धा ठेवायची आहे व्यवस्थित अशी, जसं आहे तसं. आणि इथं बघा जो मुंड्याचा आकार आहे तो व्यवस्थित इथं आखून घ्यायचा आहे. तर वरच्या साईडला जिथं आकार आहे तिथं व्यवस्थित आखून घेतलं. आता या साईडला आपण जो पार्ट आहे तो जॉईंट करणार आहोत, तर त्यासाठी इथं अर्धा इंच वाढवून घेतलेलं आहे. तर दोघं पार्टमध्ये वाढवायचं म्हणजे जॉईंट करताना ते सारखं येतं आणि आपल्याला बघा फिटिंग करताना कापड कमी पडत नाही आणि शिलाई मार्जिनसुद्धा भरपूर राहते. तर त्यासाठी आता इथं बघा आपण क्रॉसपट्टीची कटिंग करून घेऊया. तर क्रॉसपट्टीसुद्धा आपण बघा एक्स्ट्राची घेतलेली आहे, म्हणजे एक इंच वाढीव घेतलेली आहे. तर कमी पडायला नको यासाठी, म्हणजे उरली तर आपण कट करता येते तिला, पण कमी पडली तर मग जॉईंट देत बसण्यापेक्षा आपण आधीच वाढीव इथं क्रॉसपट्टी कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा इथं आता सर्व पार्ट आपण अस्तरवरती ठेवून कटिंग झालेली आहे. आता ब्लाऊज पीसवरती कटिंग करायचं आहे, ते जसं आहे तसं ठेवून. तर इथं बघा हा पाठीमागचा पार्ट दिलेला आहे. तर ते ब्लाऊज पीस होतं त्याच्या दोन तुकड्यामध्ये होतं बघा ते, तर त्यासाठी आता ॲडजस्ट करावं लागणार आहे कसं इथे कोणता पार्ट कुठे बसतो, जॉईंट द्यावा लागतो कोणत्या पार्टला ते. आता हा पाठीमागचा पार्ट आहे, तर बघू शकता उंची याची सोळा इंच घेतली होती आपण. तर वरच्या साईडला आपल्याला शोल्डरच्या तिथं बघू शकता एवढं इथं जॉईंट द्यावा लागणार आहे. तर कस्टमरला आधीच सांगून दिलं होतं मी की बुवा जॉईंट द्यावा लागणार आहे ब्लाऊजला, तुमचं उंची वगैरे ब्लाऊजला भरपूर आहे तर पुरणार नाही ते, त्यासाठी. आता इथं बघा या पार्टमध्ये कोणता पार्ट बसतो ते बघावं लागेल कापडामध्ये. आता हा झाला तो पहिले आपण एक तुकडा पाहिला आणि हा एक तुकडा बस. तर आता इथं बघा आपल्याला सर्व पार्ट व्यवस्थित असे कटिंग करावे लागणार आहे, कारण छोटासे इथं कापड दिलेलं आहे, म्हणजे तुकडे दिलेले होते दोन. आता त्याच्यामध्ये आपल्याला पार्ट आहे ते व्यवस्थित बसवायचे आहेत. तर हे बघा इथं मी ती प्रिन्सेसची कटोरी होती ती ठेवली आणि त्या साईडला बाहेर ठेवलेली. आता इथं बघा हा जो पार्ट आहे साईड पार्ट तर तो बसत नाही तिथं, तर याला आता या पार्टमध्ये बसावं लागणार आहे. तर इथं बसतोय, तर बघू शकता या पद्धतीने. तर त्याला नंतर कटिंग करूया. सर्वात पहिले आपण हे दोघं पार्ट ठेवलेले आहेत तर ते आधी कटिंग करून घेऊया. तर असं बघा, असा जर तुमच्याजवळ ब्लाऊज पीस आला तर तुम्ही पहिले आधी चेक करून घ्यायचं आहे त्यांचं माप वगैरे किती आहे आणि साईज वगैरे ब्लाऊजची जर त्यांची मोठी असेल तर सांगून द्यायचं की जॉईंट वगैरे ब्लाऊजला द्यावं लागेल आणि ॲडजस्ट करून मला ब्लाऊज हा शिवावा लागणार आहे. तर पहिले सांगून द्यायचं म्हणजे तुम्हाला टेन्शन येणार नाही नंतर. आता इथं बघा हा जो पार्ट आहे तर तो इकडे पण जॉईंट द्यावा लागणार होता, त्यासाठी मी पहिले ठेवला होता तसं ठेवून इथं मी कट करून घेते. तर बघा एक एक ब्लाऊज पीस असा येतो की आपल्याला कटिंग करायला वेळ जातो, तर तसं आधी आपण चेक करून घ्यायचं आहे. तर याआधी बघा इथं मी सर्व पार्ट व्यवस्थित ठेवून कटिंग करून घेतलेले आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा मला नक्की कळवा. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.